आज तारीख झाली अंबेजोगाई कोर्टामध्ये आणि धनंजयच्या वकिलांनी से दाखल केलेला आहे आणि पुढची तारीख 4 तारीख आहे, 4 एप्रिल. तर 4 तारखेपासून सुनावणीला खरी सुरुवात होईल.
आपण पाहिलं तर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला होता, पंकजा मुंडे आरोप केला होता किंवा ही जमीन प्रकरण आमच्या कमी पैशामध्ये लाटली गेलेली आहे. काय नेमकं प्रकरण आहे?
त्यांनी फ्रॉड रजिस्ट्री लावून घेतली माझ्याकडनं धाक दाखवून. पहिले गोड बोलून मला इथे अनुसूया हॉटेलमध्ये बोलवलं आणि सांगितलं की आम्ही तुमची जागा आहे इथे आणि तुम्हाला आम्ही मिळवून देतो. आणि फ्रॉड सही करून ती प्रवीण महाजनांच्या नावे असलेली जागा माझी फ्रॉड सही करून त्यांनी आमच्या तिघांच्या नावावर केली, माझ्या आणि माझ्या 2 मुलांच्या नावावर. आणि मग त्यानंतर म्हणजे मला त्यांनी विचार करायला, बोलायला कशालाच वेळ दिला नाही. आणि लगेच त्यांनी सांगितलं की आम्ही शासनाकडे पण तुमची जमीन आहे तर त्याच्यासुद्धा मुआवजा म्हणजे जो अवॉर्ड मिळतो तो पण आम्ही तुम्हाला मिळवून देतो. पण शासनाकडनं मला कुठलंही लेटर आलेलं नव्हतं आणि मला कुठलीही सूचना नव्हती. त्याच्यामुळे ह्यांनी सांगितल्यामुळे मला ते 26 गुंठे जे माझे राज्य महामार्गामध्ये गेलेले आहेत त्याचे त्यांनी मला अवॉर्ड मिळवून दिला. आणि तो ऑनलाईन असल्यामुळे त्याच्यात त्यांनी फसवणूक केली नाही, पण तो अवॉर्ड अपेक्षेपेक्षा खूप कमी आहे. त्याच्यातही याचा राजकीय दबाव असेल असं मला नक्की वाटतं. आणि 36.50 आरची जमीन आहे माझी, तर त्या जमिनीमध्ये यांनी फ्रॉड रजिस्ट्री लावली. मला सांगा, त्याच्या रजिस्ट्रीच्या पेपरमध्ये नंतर मला कळलं, म्हणजे माझ्या हातात जेव्हा पेपर आले त्याच्यात लिहिलं होतं त्यांनी 5 लाख रुपयाची यांना गरज होती, त्या बदल्यात आम्ही यांचे 5 लाख रुपये गुंठे फ्रीमध्ये घेतले, असं त्यांनी त्याच्यात लिहिलेलं होतं. आणि माझी आत्तापर्यंत महाराजांच्या कृपेने अशी कधी माझी वेळ आली नाही आहे की मला कोणाकडनं पैसे घर खर्चाला उधार घ्यावे लागेल. शेवटी आम्ही पण महाजनच आहो हे त्यांनी विसरायला नको होतं. पण ही फ्रॉड रजिस्ट्री असल्यामुळे मी समजू शकले. आणि आमच्याकडनं पूर्ण जमीन 22 लाखात त्यांनी लिहून घेतली. आणि घरी संध्याकाळी त्याचा जो नोकर आहे गोविंद मुंडे, त्यांनी तो घरी घेऊन गेला आणि त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आमच्या सह्या करून घेतल्या. नंतर आम्हाला 10 दिवसांनी कळलं की त्याच्यावर इसार पावती पूर्ण लिहून घेण्यात आली आणि ओरिजिनल जमिनीचे पैसे त्याच्यावर टाकण्यात आले लिहून. ती आम्हाला दिलीच नव्हती, मी मागे लागली त्यावेळेला मिळाली मला. आणि जी जमिनीचे पेपर वगैरे सगळे नंतर पाठवतो असं सांगितलं.
आणि सगळ्यात पहिले त्यांनी सांगितलं होतं की अवॉर्डचे पैसे मिळवून देतो, पण त्यांनी आधी रजिस्ट्री लावून घेतली आणि मग अवॉर्डचे पैसे मिळवून दिले एक महिन्याने. पण त्या एक महिन्यामध्ये मला लक्षात आलं की ह्यांनी काहीतरी फ्रॉड केला आहे, कारण मी नंतर चौकशी केली तर त्याच्यात लक्षात आलं की परळीचे भाव इतके कमी नाही आहेत आणि ह्यांनी मला जमीन पण बघायला येऊ दिलं नव्हतं. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथे धनंजयचे लोक बसले आहेत, पंकजाचे लोक बसले आहेत, ते तुम्हाला परळी सोडू देणार नाहीत वगैरे अशा प्रकारचा धाक दाखवला. पण मी म्हटलं हे काल आलेले पोरं राजकारणात, ह्यांचा मला काय धाक दाखवतात हे लोक. महाजन मुंडेंचा आम्हाला कधी असा वाटलं धाक दाखवला नाही त्यांनी, हे कसले आले धाक दाखवणारे. पण तरीसुद्धा तो इतका बोलत होता, नाही महाजन साहेब वेगळे होते, मुंडे साहेब वेगळे होते, त्यांचं राजकारण वेगळं होतं, यांचं राजकारण दहशतीचं आहे वगैरे वगैरे असे ते मुलं बोलायला लागले, त्यांचे जे गोविंद मुंडे आणि बाकीचे सगळे जे त्याच्यासोबत होते. तर मी विचार केला की म्हटलं ठीक आहे बा, हा आता एवढं म्हणतोय तर बघूया. म्हणलं मी शोधून काढली आहे, हे ना कळू नका देऊ तुम्ही. 6 महिने त्यांनी त्याच्यात मला कब्जा घ्यायला लागणार आहे. तिथे पंकजाने घर बांधलं आहे कच्चं, तिथे एक जोडपं ठेवलं आहे, गाईगुरं आहेत आणि तिथे त्यांचं लक्ष असतं, त्यांच्याकडे छोटासा मोबाईल दिलेला आहे, ते सगळं सांगतात आलेल्या गेलेल्यांचं. एवढं त्यांनी मस्त स्टोरी बनवली आणि रेटून खोटं बोलून माझ्याकडनं ते जमीन पूर्ण लिहून घेतली 22 लाखाला आणि 21 लाख ट्रान्सफर केले. 1 लाख रुपये त्याच्या माणसानी मला गाडीने सोडायला आला, कारण आम्हाला रिटर्न तिकीट मिळालं नव्हतं आणि आम्ही कार हायर करून जाणार होतो. पण तो म्हणला मी सोडून देतो. आता मला कळतंय की त्यांना एवढं घ्यायचं होतं म्हणून ती एक सोडण्याचं एक त्यांनी घेतलं जबाबदारी आणि सोडलं. आणि रात्री जेव्हा 11 वाजता आम्ही ठाण्याला पोहोचलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की त्यांनी धनंजयचा जो तो सो कॉल्ड PA कोण आहे तो जोशी, प्रशांत जोशी का कोणीतरी, त्याला फोन करून त्यांनी ठाण्याच्या रेस्ट हाऊसचं लेटर घेतलं. रेस्ट हाऊसला राहिला गोविंद मुंडे आणि सकाळी उठून आमच्या दारात येऊन उभा राहिला की मला 1 लाख रुपये कॅश द्या, मी तुमच्यासाठी पैसे भरले आहेत, तर तुम्ही मला आत्ता काढून द्या. इतकं की त्यांनी आमची बिल्डिंग सोडली नाही, आम्हाला द्यायला लावले, प्रेशर करायला लावलं. शेवटी माझा मुलगा समोरच माझी बँक असल्यामुळे त्यांनी काढून आणले आणि 1 लाख रुपये देऊन बाबा तू आमचं घर सोड, इथपर्यंत ती परिस्थिती यांनी आणली होती. आणि आम्ही जेव्हा रजिस्ट्री लावायला आलो, मला सांगा रजिस्ट्रार ऑफिसमध्ये 50 ते 60 लोकं असतात का रजिस्ट्रीच्या वेळेला? एवढं काय होतं? आणि ज्या माणसांना रजिस्ट्री लावून दिली आहे ते माणसंच मी ओळखत नाही आहे मुळात. कोण ते गीते फिते कोण होते ते, कराड मुंडे बिंडे जे काय नावं होते त्याच्यामध्ये, त्या कोणालाही मी ओळखत नाही. त्याच्यामुळे ह्या रजिस्ट्रीचा पूर्ण कॅन्सल ऑफ रजिस्ट्री म्हणून मी 61/2024 स्पेशल अंबेजोगाई डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये दावा टाकलेला आहे, स्पेशल सूट. तर तो आता आम्ही चालू ठेवणार आहे. त्यांनी ह्या फ्रॉड केसमध्ये अजून बदनामी घेतोय तो, याच्यापेक्षा त्याला जर थोडक्यात जर निभवायचं असेल तर त्यांनी माझ्यासोबत सेटलमेंट करावी आणि हा प्रश्न माझा मिटवावा असं मला वाटतंय.